साहेब, काय नाव आपलं?
माझं नाव नंदकिशोर राजानंद गोस्वामी. मी राहणार कोपरखैरणे गाव.
आपण आजारी असताना दवाखान्यात गेले होते तर कशा पद्धतीचा अनुभव आला?
त्यांनी माझ्यावरून भरपूर अत्याचार केले CMO साहेबांनी, प्लस हॉस्पिटलचे कर्मचारी जे त्यांचे होते त्या लोकांनी, आपला सिक्युरिटी गार्ड असतात ते लोकांनी दादागिरी केले. हॉस्पिटलमध्ये मी गेलो होतं, मला भरपूर थंडी ताप 3-4 दिवसापासून होतं. मी महानगरपालिकाचे उपचार चालू होती, पण मला बरं नाही होतं. थंडी ताप अचानक भरपूर वाढलं म्हणून घरी घेऊन गेले. नेल्याच्या नंतर तिथे मला डॉक्टरांनी सुई गोळा, केस पेपर काढला, सुई गोळा दिले आणि मला सांगितलं बाकड्यावर झोपा. मी बाकड्यावर जाऊन झोपलं. हॉस्पिटलचे वॉचमॅन आले, बोलले हे तुझ्या बापाचं जागा नाही आहे इथं झोपायला, बाहेर इथं निघ. म्हणजे मला सिस्टरने सांगितलं इथं आम्ही कोणाचं ऐकत नाही. मी माझ्या मुलीला सांगितलं होतं जावेद सरचे बोलून CMO साहेबांचे बोल. त्याच्यावरून तो बोलतो इथं कोण जावेद आहे आणि कोण CMO आम्ही ओळखत नाही, सरळ सरळ इथून झोपायचं ना निघून जायचं. मी हौसीने झोपले नव्हतं सर. माझी फोटो आहे तिथे आणि फोटो काढल्यावर त्यांनी माझ्या आई बहिणीवर शिव्या दिल्या वॉचमॅनने आणि हाकलून दिलं. मग
या गोष्टीची तक्रार आपण कोणाला केली का?
हो, तक्रार मी साहेब कमी कमी मुख्यमंत्र्यापासून उपमुख्यमंत्र्या सगळ्याला केलेलं आहे, मेल पाठवलेला आहे, देवेंद्र फडणवीसपासून, मंत्रालयापासून, गव्हर्नरला, राज्यपालला, पोलीस कमिशनरला, महानगरपालिका कमिशनरला, कोणीही आजपर्यंत दखल घेतलेलं नाही आहे. का जे हे सगळे माझा असं वाटतं की हे सगळे ह्यांच्याबरोबर मिळालेली आहे CMOचे साहेब. CMOची दादागिरी म्हणजे असं आहे की आमच्यासारख्या लोकांना असं करत असेल तर अनेक लोकांच्या बरोबर तेच करत असतील.
आपण पोलीस स्टेशनला तक्रार का नाही केली?
पोलीस स्टेशनला मी त्या दिवशी सकाळी पहाटेच तक्रार केलेला आहे. NC करतानाही मला 2 ते 3 तास लागला साहेब. NC घेत नव्हते, सगळे चौकशी केल्याच्या नंतर माझी NC घेतली.
काय पेपर आहेत तुमच्या NC?
हो, NC आहे ना सर माझ्याकडे. काय
अजून काय दवाखान्याचे पेपर?
हो, दवाखान्याचे आहे पेपर आहे सर. ही माझे महानगर, हे मी लाईन्समध्ये ॲडमिट होतं, पॉझिटिव्ह आहे. तर या म्युन्सिपाल्टीमध्ये मला दवा CMO साहेब सांगत आहे की तुम्हाला काही नाही झाले, मग हे दवा गोळ्या उपचार कशासाठी दिले, मला मारण्यासाठी दिले का? हे जे जे माझ्याबरोबर घडले ते कुणाच्याबरोबर घडू नाही आणि मला जर न्याय नाही भेटले तर पुढचे माझे पर्याय मी ठरवणार आहे काय.
मी माजी अध्यक्ष भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चा यांच्यासोबत जी घटना घडली ती आम्हाला कळल्याच्या नंतर आम्ही माननीय आयुक्त यांना एक लेखी निवेदन दिलेलं आहे आणि माननीय मुख्य वैद्यकीय अधिकारी जवादे साहेब यांनाही भेटून आम्ही प्रत्यक्ष त्यांच्याकडे मागणी केली आहे की या संबंधित अधिकाऱ्यावरती ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. परंतु अजूनपर्यंत त्याच्यावरती कोणतीही ॲक्शन घेतली नाही आहे, कोणतीही कारवाई झाली नाही किंवा मला कुठल्या पत्राचं उत्तर मिळालं नाही आहे. जर येत्या 8 दिवसामध्ये जर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन महानगरपालिका मुख्यालयाबाहेर किंवा महानगरपालिकेचे मुख्य आधी हॉस्पिटल आहे त्याच्या बाहेर आम्ही उपोषण किंवा जे काही मला आंदोलन करता येईल ते आम्ही आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. याची आयुक्तांनी दखल घेणे क्रमप्राप्त आहे.